नमस्कार मंडळी, आजपासून आपण एक कथा पाहणार आहात ज्याचे नाव आहे सूर्यक्रांती, पैलवान गणेश मानुगडे लिखित आणि kushti mallavidya निर्मित. ही कथा देश पारतंत्र्यात असतानाच्या कालखंडात कुस्ती, संस्कृती, देशभक्ती, प्रेम यात गुंफणारी आहे. याचा पहिला भाग आज आपण पाहूया, ज्याचे नाव आहे सूर्याजी. यशवंतपुरकोर एक गाव नाही, एक सजीव इतिहास होता, जिथे नदी वाहायची, जिथे डोंगर कणखरपणे उभे होते, जिथे जंगल श्वास घ्यायचे आणि मातीच्या गंधाने हवेला भारून टाकत असायचे. त्या गावाच्या सकाळी धुके आणि गारवा असायचा, तर संध्याकाळी सूर्य अग्नीसारखी ऊर्जा ओतायची. बैलगाड्यांचे चाकांची करकर आणि मुलांची हसरी गोर गुंफण ऐकू यायची आणि दूर कुठेतरी मंदिराची घंटा साऱ्या गावाला जाणवायची. अशा या गावात एक पैलवान गडी होता, सूर्याजी. वय अवघं वीस, पण डोळ्यात अख्खं मैदान आणि मनी बलिदानाचा पाझर व्हायचा. त्याचे वडील भास्कर पैलवान गावच्या आखाड्याचे सर्वेसर्वा होते. त्यांचे स्वप्न होते, माझा मुलगा सूर्य बनावा, जो मातीला फक्त उजळवणार नाही, तर अन्यायाच्या काळोखाला जाळणार. सूर्याजीची सकाळ नेहमी मातीमधूनच सुरू व्हायची. बाबा आणि मुलगा आखाड्यात सराव करायचे. प्रत्येक घामाच्या थेंबात गावाची आशा आणि प्रत्येक धडपडण्यात पुन्हा उभं राहण्याचं बळ साठलेलं होतं. गावच्या नदीचं पाणी ऋतूनुसार रंग बदलायचं, त्यात सूर्याजीला स्वतःच्या प्रवाहाचा अर्थ सापडायचा. जंगलात तो एकटा जाऊन पक्ष्यांशी संवाद साधायचा, प्राण्यांच्या हालचाली पाहायचा आणि सावलीत अर्थ शोधायचा. गावचे वृद्ध म्हणायचे, हा मुलगा फक्त डोळ्यांनी पाहत नाही, तो इतिहास स्वतः जगतो. तर सहकारी मुलं म्हणायची, सूर्याजीसोबत कुस्ती खेळणं म्हणजे रोज एक नवीन लढा. पण सूर्याजी शांत, खोल आणि अंतर्मुख होता. त्याला ठाऊक होतं, खरी लढत आखाड्यात नाही, आत असते. एके दिवशी सकाळी जेव्हा सूर्य मंदिराच्या कळसावर झळकत होता, भास्कर पहलवान सूर्याजीच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, बेटा, कुस्ती फक्त मनगटांनी नाही, मनानेही लढायची असते.
आणि सर्वात मोठा सामना स्वतःशी असतो. त्या दिवशी सूर्याजीच्या डोळ्यात वेगळे तेज होते, जणू गावाच्या अनुरेणूंनी त्याचं नाव पहिल्यांदा ऐकलं होतं. तर मंडळी, हा होता सूर्यक्रांती कथेचा पहिला भाग, सूर्याजी. उद्या आपण पुन्हा भेटूयात दुसऱ्या भागासह. दर शनिवारी आणि रविवारी kusti mallavidya डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपण सदर कथा पाहू शकाल. तोवर रजा द्या. धन्यवाद.